आज दिनांक 12 जानेवारी 2026 रोजी Pachora तालुक्यातील बाळद येथे दुपारी 12 वाजेच्या दरम्यान सुरेश गंगाराम पाटील यांचे Pachora Chalisgaon रस्त्यालगत असणाऱ्या शेतात भर दिवसा बिबट्याचे दर्शन झाले. गट नंबर 346 वडगाव शिवारात सुरेश गंगाराम पाटील हे त्यांच्या केळीच्या शेतात केळीचे घड झाकत असताना अचानक त्यांना घडबड असा आवाज आला असता त्यांनी आवाजाच्या दिशेने बघितले. त्यांना अचानक बिबट्याचे दर्शन झाले. ते एकदम भांबावून गेले. त्यांनी आरडाओरडा सुरू केली असता बिबट्याने केळीच्या बागेतून धूम ठोकली. जवळच असणाऱ्या मुलांच्या रनिंग ग्राउंडवरून नदी काठलागत वडगाव शिवाराकडे त्यांनी पळ काढला. या दरम्यान गावात वाऱ्यासारखी बातमी पोहोचून संपूर्ण गावातील तरुण सुरेश गंगाराम पाटील यांच्या शेताजवळ आले. सर्वांनी पाहणी करत चौकशी केली. गावाचे पोलीस पाटील नितीन पाटील यांनी तात्काळ वन विभागाला फोनद्वारे माहिती दिली. वन विभागाचे कर्मचारी वनरक्षक प्रमिला अंबोरे व वनरक्षक खतिजा शेख यांनी येऊन ठशांचा खातरजमा करण्यासाठी त्यांचे फोटो काढले, वरिष्ठांकडे ते पाठवले.
नमस्कार दादा. नमस्कार.
पुढील कारवाई करणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली.
तुमचं नाव काय? काय आढळलं? तुमचं नाव काय?
सुरेश गंगाराम पाटील.
काय आढळलं तुम्हाला इथं?
बिबट्या.
बिबट्या आढळला का? साधारणतः काय उंची होती त्याची?
2.5 फूट.
2.5 फुटा उंची होती का? मग तुम्ही आता कोणाला कळवलं?
वन विभागाला.
वन विभागाला कळवलं का? मग वन विभागवाले, मॅडम तुमचं नाव काय आपलं?
प्रमिला आंबुरे.
तुमची काय पोस्ट आहे?
वनरक्षक.
वनरक्षक का? आता तुम्ही काय पाहिलं इथं?
आता पगमाग वगैरे बघितले आम्ही.
बरं, काय वाटतं?
हो, आहे तसं.
आहे वाटतं का?
हो हो हो.
बिबट्यासारखं वाटतं का? बरं, मग आता काय उपाययोजना करणार तुम्ही आता?
बघू आता, मॅडमांना सांगू, वरती वरिष्ठांना कळवू आम्ही.
बरं.
मग करू पुढची कारवाई.
दादा, तुम्हाला किती वेळ दिसला बिबट्या इथं?
पहिला प्रथम आहे.
पहिल्याच वेळ दिसला का? अजून कोणाला दिसला?
त्या कोटलीवाले होते त्यांनी.
मोटरसायकल आला. तुमचा गट नंबर काय आहे?
346.
346 आहे का? दीपक भाऊ, तुम्हाला काय वाटतं?
त्यांना बी अडवलं होतं.
बाळगावातील नागरिकांनी सतर्क राहावे, एवढंच आपण सांगू शकतो.
हां, बरं.
तुम्ही किती दिवस अडवलं? शनिवार.
आपण
वन विभागाने या गोष्टीवर बारकाईने लक्ष घालून लवकर.
तुमचं नाव सांगा साहेब.
नितीन बालू पाटील, बाळद बुद्रुक गावाचे पोलीस पाटील आहे.
हां, बर.
वन विभागाला आम्ही कळवून दिलं आहे की लवकरात लवकर काहीतरी उपाययोजना याच्यावर केल्या पाहिजे, कारण की काही जीवितहानी टाळली जाईल.
बर.
याच्यामुळे लवकर वन विभागाने या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे. तसं त्यांना आम्ही पाऊलचे ठसेही दाखवले.
बर.
धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.